तर मित्रांनो, मी किशोर गावंडे, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा तुम्ही थंबनेल तर पाहिलंच असेल. तर आज आम्ही आमच्या लिव्हर टॉनिकबद्दल बोलणार आहे. तर पोल्ट्रीमध्ये कोणतं लिव्हर टॉनिक द्यावे? तर मित्रांनो, या- हे जाणण्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून झाला. तर मित्रांनो, आज आम्ही ब्रोटॉनबद्दल बोलणार आहे. तर हे ब्रोटॉन लिव्हर टॉनिक आहे. तर हे लिव्हर टॉनिक कशासाठी वापरावे? तर मित्रांनो, हे आपल्या जनावरांना कोणताही आजार येऊ देत नाही. तर मित्रांनो, कोणताही आजार पहिले लिव्हरपासून येते, तर ते आजार येत नाही. आणि मित्रांनो, अशक्तपणा आपल्या जनावराला ल लागत नाही आणि त्यामुळे जनावर निरोगी व अस्वस्थ राहत नाही. आणि ते जनावर खाद्य खूप खाल्ल्यामुळे ते खाद्य त्याला पचन होते. तर मित्रांनो, आणि ब्रोटॉन हे अन्नपचन चांगलं करते व त्यामुळे आपल्या कोंबड्यांना ते अन्न लागते आणि त्यांची वाढ झपाट्यानं होते व त्यांना कोणतेही लवकर आजार येऊ देत नाही. आणि आणि ब्रोटॉन हे लसीकरण दिल्यानंतर दिलं तर आपले पक्षी अशक्त होत नाही आणि त्यांना ऊर्जा मिळते. त्यामुळे ते कोणतेही पक्षी दगावण्याची शक्यता राहत नाही लसीकरणानंतर. तर मित्रांनो, हे लसीकरण झाल्यानंतर कसे द्यावे? तर मित्रांनो, लहान पिल्लांना ते चार ते पाच एम एल दीड लिटर पाण्यामध्ये द्यावे आणि त्यापेक्षा एका महिन्याचे मोठे पिल्लं असतील तर त्यांना सहा सात आठ एम एल बी दिलं तर चालते. तर मित्रांनो, य आमची माहिती कशी वाटली तुम्हाला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून जा. आपल्या गावरान कोंबड्या बाहेर हिंडतात, त्यामुळे त्यांनी कोणतं विषारी अन्न खाल्ल्यास तर ते ब्रोटॉन त्यांना पचवण्याची शक्ती देते व ते कोणतेही पक्षी मरत नाही. तर मित्रांनो, चला.
तर मित्रांनो, आता आम्ही तुम्हाला सांगणार आहे हे ब्रोटॉन लिव्हर टॉनिक कसे द्यावे पाण्यामध्ये. तर हे आमचं दीड लिटरचं भांडं आहे. तर आम्ही आता याला पाच ते सहा एम एल दीड लिटरला पाण्याला टाकणार आहे. तर मित्रांनो, आम्ही ना आताच नवीन ब्रोटॉन आणलेला आहे. तर आमच्याजवळ सिरिंज आहे. हे सि सिरिंजमध्ये सहा एम एल आम्ही घेत आहे. तर मित्रांनो, आम्ही ना आता आमचं ब्रोटॉन सहा एम एल घेतलं आहे. तर आता हे आम्ही पाण्यात टाकत आहे आणि हे फ्लश डबल करावे, त्यामुळे त्याच्या अंदर असलेलं ब्रोटॉन पुरं येऊन जाते आणि हे पुरं हलवून घ्यावे आणि हे झाकण फिट लावलो. आता आम्ही आमच्या कोंबड्यांना हे देणार आहे. चला मित्रांनो.
तर मित्रांनो, आता आम्ही ना आमच्या पोल्ट्रीमध्ये ब्रोटॉन देत आहे. तर अशीच माहिती मिळवण्याकरता आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.